नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या दिनांक आहे तेवीस मे. या दिवशी आलेली आहे बौद्ध पौर्णिमा. वैशाख पौर्णिमेला बुद्धांचा जन्म झाला होता, म्हणून ह्या पौर्णिमेला बौद्ध पौर्णिमा म्हणून ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी हे येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व ह्या तिथीनुसार वेगवेगळं असतं. धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या दिवशी विशेष काही उपाय केल्याने त्याचे फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. गौतम बुद्धांना भगवान श्री हरी विष्णूंचा नववा अवतार मानला जातं. पौर्णिमेच्या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती आणि त्याचबरोबर त्यांना मोक्षप्राप्ती देखील झाली आणि यामुळे या पौर्णिमेचं महत्त्व हे अधिकच सांगितलं जातं. तर ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती बुधवारी संध्याकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि यामुळे उदयतिथीनुसार ही तिथी गुरुवारची तिथी मानली जाणार आहे. त्यामुळे या दिवशी हे व्रत केलं जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जे उपाय आणि सेवा करायच्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला गुरुवारीच करायच्या आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आंब्यांच्या पानांचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हा उपाय जर आपण केला तर एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल. म्हणजेच काय की आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती असेल तर ती नष्ट होऊन जाईल. आपले सर्व दुःख, अडचणी, संकट दूर होऊन जातील. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होऊन जाईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. तो कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघावा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, प्रत्येक पूजेमध्ये आपण आंब्यांच्या पानांचा उपयोग करत असतो. ज्यावेळेस काही पूजा अर्चा केली जाते, काही उपाय केले जातात, त्याचबरोबर काही महत्त्वाची शुभ कार्य केली जातात, त्यामध्ये आंब्यांची पानं, आंब्यांची डहाळी ही वापरली जातात. वास्तुशास्त्रानुसार आंब्यांच्या पानांचा वापर करणं हे शुभ मानलं जातं. आंब्याच्या झाडांची जी लाकडं आहेत तर त्याचा उपयोग देखील मोठमोठ्या यज्ञ करण्यासाठी वापरला जातो किंवा आपल्याला घरगुतीसुद्धा काही हवन करायचं असेल तर त्यामध्ये आपण आंब्यांचे लाकडं हे वापरत असतो. आंब्यांची लाकडं वापरल्याने घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती बाहेर निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही नांदत असते. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पहाटे आपण ब्रह्ममुहूर्तावर जरी उठले तरीसुद्धा चालेल आणि त्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आपल्याला काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे किंवा शक्य झाल्यास पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करावे. जर ते शक्य नसेल तर काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करावी. हा जो व्हिडिओ आहे तर तो आपल्या चॅनलवर दिलेला आहे, तुम्ही जर अजून पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. नंतर घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला लगेचच हा उपाय करायचा आहे. सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आंब्यांची अकरा पानं घ्यायची आहेत. ही पानं कुठेही तुटले फुटलेली घ्यायची नाहीत, व्यवस्थित स्वच्छ धुवून ही पानं आपल्याला घ्यायची आहेत. त्यानंतर ह्या पानांवरती आपल्याला त्यानंतर ह्या पानांवरती आपल्याला हळद आणि कुंकवाची पेस्ट करून काडीच्या साह्याने महालक्ष्मी प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न असं प्रत्येक पानावरती आपल्याला काडीच्या साह्याने लिहायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला त्या पानांवरती प्रत्येक पानांवरती हे लिहायचं आहे आणि या पानांचं एक तोरण आपल्याला पांढऱ्या धाग्यामध्ये करायचं आहे. याचं तोरण केल्याच्या नंतर ते तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती जी चौकट आहे त्या चौकटीला आपल्याला लावायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी महा माता लक्ष्मी जी आहे तर ती पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि असा उपाय जर आपण केला तर माता लक्ष्मी आपल्यावरती खूप प्रसन्न होते आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा केली जाते, काही उपाय केले जातात, त्या घरावरती ती धनसंपत्ती ही बरसवत असते. त्यामुळे आपल्याला असा हा उपाय करायचा आहे. हा असं तोरण जर आपण आंब्यांचं आपल्या मुख्य दरवाजावरती जर लावलं तर आपल्या घरामध्ये जी अलक्ष्मी आहे तर ती घराच्या बाहेर निघून जाते. घरामधली जी नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर निघून जाते आणि घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करते. तर पहा, हे तोरण आपल्या घराला लावल्यावर आपल्याला स्वतःला देखील सकारात्मकता जाणवते. त्यामुळे आपल्याला असं हे तोरण हे आपल्या घरावरती लावायचं आहे. घराची जी मुख्य चौकट आहे त्यावरती लावायचं आहे. असं केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि ते आपलं घर सोडून कुठेही जात नाही आणि घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे किंवा काही दोष अडचणी आहेत तर त्या बाहेर निघून जातात. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी काय करायचं आहे तर एक तांब्याभर कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला त्या कलशावरती हात ठेवायचा आहे आणि उजवा हात ठेवल्यानंतर आपल्याला एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. हे अभिमंत्रित केलेलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला त्या पाण्या आंब्याच्या पानांच्या साह्याने घराच्या पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि तुम्ही घरातील व्यक्तींवरती शिंपडायचं आहे. घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये, प्रत्येक भिंतीवरती, प्रत्येक कोना कोपरा यामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. आणि जे उरलेलं पाणी आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी आंघोळीचं पाणी जेव्हा काढताल तेव्हा त्या पाण्यामध्ये प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आहे आणि याने आंघोळ करायची आहे. असं केल्याने आपल्या घराला किंवा घरातील व्यक्तींना कुणी दोष लावलेले असतील, कुणी शत्रुबाधा केलेली असेल ते दोष अडचणी दूर होतात आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या झाडांची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल आणि तुमची महत्त्वाची कामे ही पूर्ण होत नसतील तर तुम्ही आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण करा. आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होते. म्हटलं जातं पवनपुत्र हनुमानांना आंबा हा अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच त्या घरामध्ये आंब्यांची पानं किंवा आंब्यांचं झाडं किंवा आंब्यांच्या पानांचे उपाय केले जातात त्या ठिकाणी हनुमानांची कृपा ही अवश्य राहते. त्या ठिकाणची नकारात्मकता ही दूर होऊन जाते. आणि असं म्हटलं जातं की आंब्यांच्या पानांचा हा उपाय केल्याने व्यक्तीचे ग्रहदोष देखील दूर होऊन जातात. बरोबर तुम्हाला आंब या पौर्णिमेच्या संध्याकाळी कापुरासोबत हे आंब्याचं पान जे वाळलेलं असेल किंवा मग लाकूड असेल तर ते तुम्हाला जर भेटलं तर तुम्हाला घरामध्ये जाळायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये जी अदृश्य शक्ती आहे तर ती निघून जाते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होते. घरातील व्यक्तींमध्ये जे काही कलह होतात, भांडणं होतात ते सुद्धा दूर होऊन जातात. घरामधील नकारात्मकता दूर होते आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होते. त्यामुळे तुम्हाला असे हे जे काही उपाय मी सांगितलेले आहेत तर ते पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. यामुळे तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची जी समस्या असेल तर ती दूर होऊन जाईल आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.